Amboli Amboli निसर्गाने भरभरून दिलेले एक असं ठिकाण जिथे प्रत्येक वळणावर एक नवं सौंदर्य आपली वाट पाहत असतं. अशाच या आंबोली घाटात अनेक निसर्ग निर्मिती ठिकाणांपैकी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत एक शांत आणि इतिहासाची साक्ष देणारं ठिकाण महादेवगड. घनदाट जंगलाच्या कुशीत लपलेला, ढगांमध्ये हरवलेला हा गड अजूनही त्याच्या शांततेत अनेक कथा दडवून ठेवतो. पूर्वी ह्या भागावर नजर ठेवण्यासाठी उभारलेला हा गड आज निसर्गाच्या ताब्यात आहे. तटबंदी अवशेष कमी असले तरी वरून दिसणारा विहंगम दृश्य बघण्यासारखा आहे. पावसाळ्यात इथे पाऊल टाकताच धुकं आपल्याला वेढून घेतं. वाऱ्याचा आवाज, झाडांची सळसळ आणि दूरवरून येणारा पाण्याचा नाद. महादेवगड हे ठिकाण पाहण्यासाठी नाही तर अनुभवण्यासाठी आहे, जिथे इतिहास शांत आहे, निसर्ग बोलतो आणि मन आपोआप स्थिर होतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही ह्या ठिकाणाहून आता निघलो आहोत अं, महादेवगडावरून. आणि खूप असा काय मोठा नाही आहे, छोटासाच आहे, पण अं, खूप छान बघण्यासारखं आहे. म्हणजे इकडून बघण्याचा जो व्ह्यू आहे अं, खूप छान आहे. तर ह्या ठिकाणी एक महादेवाची मूर्ती आहे, एक त्रिशूल आहे जो डमरूसोबत, आणखी त्या साईडला एक अं, घारीचा स्टॅच्यू दिलेला आहे, त्याच्यामध्ये थांबून तुम्ही फोटो वगैरे करू शकता. आणि खूप सुंदर असे तुम्हाला ह्या साईडला व्ह्यू वगैरे दिसेल, खूप छान व्ह्यू आहे. आणि इकडून सनसेट वगैरे एक नंबर असेल बघण्यासारखे. तर आता आपण इकडून निघालो आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.